नमस्कार मित्रांनो, उपमुख्यमंत्री शिंदेंची नाराजगी ही कायम आहेत. मुख्यमंत्री फडणवीसच्या तीन बैठकांना दांडी मारली आहेत. नेमके कारण काय आहेत हे आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत. त्यामुळे महायुतीमधील मित्र पक्षातील सूर जुळतील अंदाज व्यक्त केला जात असताना सत्ताधारी पक्षातील नाराजगी नाट्य पुन्हा एकदा उफाळून आलं आहे. विधानसभा निवडणुकीनंतर राज्यातील महायुती सरकारला सत्तेत येऊन सहा महिन्याचा कालावधी लोटला आहे. मात्र शिवसेना एकनाथ शिंदेचा गट, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या तिन्ही गटामध्ये सत्तेच्या वाटपावरून सुरू असलेले मतभेद अद्याप कायम दिसून येत आहेत. सत्तेत असूनही या तिन्ही पक्षात असंतोष सातत्याने खदखद आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बुधवारी दिवसभरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालील होत असलेल्या तीन बैठकांना दांडी मारली. त्यामुळे त्यांच्या नाराजाची चर्चा सुरू असतानाच त्यांच्या नाराजाची नेमकी कारण काय आहेत हे समोर आले आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात महायुती सरकारला घवघवीत यश मिळालं. त्यानंतर तीन पक्ष एकत्र येऊन राज्याचा चौफेर विकास धाराशील अशी भावना होती. मात्र सरकार स्थापन होण्यापूर्वीच तीन पक्षात नाराजी नाट्य रंगलेले दिसत आहेत. त्यामुळे तिन्ही पक्षात ताळमेळ नसल्याचं सातत्याने जाणवत आहे. सत्ता स्थापनेवेळी सुरुवातीला गृहमंत्रीपद, त्यानंतर मलाईदार खात्यावर पालकमंत्रीपदावरून बंगल्याच्या वाटपावरून नाराजगी उफाळून आली होती. गेल्या काही दिवसात शिंदेच्या मंत्र्यांना वाटायला कमी प्रमाणात निधी दिला जात असल्याचा आरोप सेनेच्या मंत्र्यांनी केला आहे. त्यामुळे मंत्रिमंडळ बैठकीनंतर शिंदेच्या मंत्र्यांनी बैठक घेऊन नाराजगी व्यक्त केली. त्यामुळे अजित पवार शिवसेनेतील मंत्र्यांमधील मतभेद समोर आले. तर दुसरीकडे मुंबई महानगरपालिकेतील जागा वाटपावरून एकनाथ शिंदेची शिवसेना व भाजपमधील मतभेद समोर आले आहेत. त्यामुळे शिंदे गटाची नाराजगी ही वाढतच आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे विकास काम थांबवण्यात असल्याची तक्रार शिवसेनेच्या मंत्र्यांनी एकत्रित केली आहे. त्यामुळे नाराजगी वाढली असताना आता मुंबई महानगरपालिकेतील जागा वाटपावरून मतभेद समोर आले आहेत. त्यामुळे बुधवारी दिवसभरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तीन शासकीय बैठका व स्वतःच्या कार्यक्रमात पत्रिकेतील सात बैठकांना दांडी मारली. त्यामुळे शिंदेंची नाराजगीची चर्चा सर्वत्र रंगली आहे. शिंदे यांच्या उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृहावर महत्त्वाच्या बैठकीचे नियोजन केले होते. त्यामध्ये मुख्यमंत्री फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्य आपत्ती व्यवस्थापन अधिकरण बैठक, विधी विधान शाखेचे बोधचिन्हाचे अनावरण व पुस्तक प्रकाशन व वृक्ष लागवड बैठकीला दांडी मारली. दुसरीकडे या सर्व बैठकीला मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री गिरीश महाजन यांच्यासह संबंधित मंत्री व अधिकाऱ्यांनी बैठकीला हजेरी लावली. आपत्ती व्यवस्थापन संबंधित महत्त्वाच्या बैठकींना शिंदे गैरहजर राहिले. या सर्व शासकीय बैठकांना शिंदे गैरहजर राहिल्याने त्यांच्या या कृतीमुळे नाराजीच्या चर्चांना अधिक बळ मिळालं आहे. एकनाथ शिंदे यांच्या अनुपस्थितीमुळे महायुती सरकारमध्ये अंतर्गत वाद आणि नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस गट पक्षामध्ये सत्तेच्या वाटपावरून मतभेद वाढतच आहेत. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री पवार हे दोघेजण मिळून येत्या काळात एकनाथ शिंदे यांची नाराजगी कशा प्रकारे दूर करते याकडे लक्ष लागलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.